सांगलीमध्ये पश्चिम महाराष्ट्र उद्योग व्यापार परिषदेचे सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजन. रवींद्र मानगावे आणि रमाकांत मालू यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. येलो सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सांगली शहरामध्ये महाराष्ट्र Chamber of Commerce, Industries and Agriculture पश्चिम महाराष्ट्र विभागीय कार्यालयाच्या वतीने सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता hotel new pride, new pride multiplex, RD Vyankatesh Nagar, Sangli या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र उद्योग व्यापार परिषदेचे आयोजन करण्यात आले असून महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या स्थापनेपासून म्हणजे गेल्या 98 वर्षांपासून सांगलीमध्ये पहिल्यांदाच अशी उद्योग व्यापार परिषद आयोजित केली असून या परिषदेमुळे सांगली जिल्ह्याच्या उद्योग व्यवसाय वाढीमध्ये भर पडेल असा विश्वासही यावेळी रवींद्र मानगावे आणि रमाकांत मालू यांनी व्यक्त केला. सदर परिषदेसाठी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत, सांगलीचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, सांगलीचे खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार जयंतराव पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार राहुलदादा आवाडे, नीताताई केळकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी समृद्धी इंडस्ट्रीज लिमिटेड, समृद्धी पार्क, विश्रामबाग रेल्वे स्टेशनच्या समोर या ठिकाणी चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष माननीय ललितजी गांधी यांच्या अध्यक्षतेखाली नेटवर्किंग मिटिंगही आयोजित केली आहे, अशी माहिती महाराष्ट्र Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचे वरिष्ठ उपाध्यक्ष रवींद्र मानगावे आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमाकांत मालू यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या पर्यावरण समितीचे सदस्य अण्णासाहेब पाटील, पश्चिम महाराष्ट्र गव्हर्निंग काउन्सिल सदस्य रमेश आरवाडे, संजय आरानके, प्रकाश शहा, सचिन घेवारे, शरद नलावडे, रौनक शहा, भालचंद्र पाटील, चेतन चव्हाण, सर्जेराव नलावडे आदी मान्यवर उपस्थित होते.
अँड ॲग्रिकल्चरतर्फे दिनांक 10 फेब्रुवारी रोजी आपण उद्योग व्यापार परिषद, येलो सिटी सांगली या नावाने आपण एक उद्योग व्यापार परिषद सांगली इथं आयोजित केलेली आहे. 10 फेब्रुवारीच्या या उद्योग व्यापार परिषदेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातले प्रमुख उद्योजक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही न्यू प्राईड या ठिकाणी मल्टिप्लेक्स जे जुनं होतं तिथं केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा, सन्माननीय जयंत पाटील साहेब, सुधीरदादा गाडगीळ, त्याचप्रमाणे खासदार विशाल पाटील साहेब, सुरेश खाडे साहेब, नीताताई केळकर व प्रमुख असे सर्व मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र Chamber of Commerce, Industry and Agriculture ही राज्याची शिखर संस्था आहे.
व महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी प्रयत्न करणारी ही संघटना, आम्ही सगळे सांगली जिल्ह्यातले प्रमुख गव्हर्निंग कौन्सिल सदस्य, आमचा सगळ्यांचा हाच मानस आहे की सांगली जिल्ह्यामध्ये एक मोठा उद्योग व्यवसाय वाढीस प्रोत्साहन मिळावं व या जिल्ह्यामध्ये उद्योगासाठी पोषक असं इकोसिस्टीम निर्माण व्हावी याची सुरुवात म्हणून आम्ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची पहिल्यांदाच ही उद्योग परिषद सांगली जिल्ह्यात होते. या माध्यमातून सांगली जिल्ह्यातला उद्योग व्यवसाय व्यापार वाढावा, त्याचप्रमाणे या उद्योग व्यवसाय वाढीसाठी अनुकूल वातावरण निर्माण व्हावे, इथल्या ज्या प्रमुख उद्योजकांच्या ज्या हे आहेत, अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, मग ते सांगली, मिरज, कुपवाड इथल्या MIDCच्या असतील किंवा वाळवा असेल किंवा पलूस असेल, या सगळ्या भागातल्या उद्योग व्यवसाय संबंधींच्या काही अडचणी असतील त्याही या व्यासपीठावरती उद्योगमंत्र्यांच्या मार्फत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न या उद्योग व्यापार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. आपणा सगळ्यांना विनंती आहे की जिल्ह्यात प्रथमच होणाऱ्या ह्या उद्योग व्यापार परिषदेला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. धन्यवाद. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की पहिल्या दिवशी 10 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारी हा कार्यक्रम हॉटेल न्यू प्राईड मल्टिप्लेक्स जे आहे तिथं हा कार्यक्रम ठेवलेला आहे. मल्टिप्लेक्सची जी पूर्वीची इमारत होती तिथं हॉटेल न्यू प्राईडला हा कार्यक्रम आहे. सकाळी 8 ते 9 नाश्ता, 9 ते 12:30 उद्योग व्यापार परिषद. 10 वाजता साधारण यामध्ये तुम्ही बघितलं असाल की पलीकडच्या पानावर आहे की उदय सामंत साहेब आणि चंद्रकांत दादा आणि प्रमुख मान्यवर जे सांगली जिल्ह्यातील आहेत यांच्या हस्ते जो उद्योग व्यापार परिषदेची सुरुवात सकाळी शार्प 10 वाजता होईल आणि हा कार्यक्रम साधारण 12:30पर्यंत हा कार्यक्रम चालेल. 12:30 ते 1:30 स्नेहभोजन आहे व दुपारनंतरचा कार्यक्रम आपण एक प्रेरणादायी मार्गदर्शक सगळ्या उद्योजकांना, व्यापाऱ्यांना व्हावं यासाठी एक मोटिवेशनल स्पीच आपण श्री गिरीशजी जाखोटिया हे प्रसिद्ध स्पीच त्यांचं खूप प्रसिद्ध आहे, तर त्यांचा आपण उद्योगातील शाश्वत वृद्धी या विषयावरती आपण त्यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्यानंतर 3:30 ते 4:30 ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची मॅनेजिंग कमिटीची मीटिंग ठेवलेली आहे. 4 ते 4:30 हाय टी आहे आणि 4:30 ते 6:30 गव्हर्निंग कौन्सिलची मीटिंग, जी मंथली महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची गव्हर्निंग कौन्सिलची मीटिंग असते ती मुंबईमध्ये असते. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या मुख्यालयात कालाघोडाला जे मुंबईला ऑफिस आपलं मेन हेड ऑफिस आहे तिथं ती ही मीटिंग ही 4:30 ते 6:30 गव्हर्निंग कौन्सिलची मीटिंग आपण इथं ठेवली.